अमरावती जिल्ह्याच्या धारणी येथील मध्ये हो बस खाईत कोसळल्यामुळे झालेल्या घटनेत तीन महिलांचा व एका पुरुषाचा जा, मृत्यू झालाय आमचे प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी त्यांचा मृतदेह हो बाहेर काढण्यात आला असून मृतकांमध्ये श्यामबाई काजली काजवी राहणार रोही खेळा दुसरी व्यक्ती धारणी येथील वसुंधरा शाळेत कार्यरत होती त्यांचं नाव पाल असल्याची माहिती मिळाली आहे तिसरी महिला प्रांजली इंगळे राहणार गाडगेनगर अमरावती व चौथ्या महिलेचं नाव अद्यापही माहीत पडलेलं नाहीये एकूण बसमध्ये बावन्न ते साठ प्रवासी सवार होते यामधून चार जणांचा मृत्यू झाला असून एकूण अठ्ठेचाळीस प्रवासियांना उपजिल्हा रुग्णालय धारणीमध्ये रेफर करण्यात आहे घटनास्थळी चिखलदराची तहसीलदार राजगड दाखल झाले असून हो सदर घटना चिखलदरा पोलीस स्टेशन अंतर्गत असल्यामुळे हो डॉक्टर व पोलीस चौकीचे हेड कॉन्स्टेबल घटनास्थळी दाखल झाले आहेत